नमस्कार. लाडकी बहीण योजना आता वरूनच आदेश आलेले आहे. प्रसार माध्यमातून सरकारने कळविलेले आहे की हे दोन कागदपत्र जर तुमचे updated असेल तरच तुम्हाला एकवीसशे रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर डी बी टीद्वारे तुम्हाला पैसे येतात, कुठलेही स्कीमचे, गव्हर्नमेंट स्कीमचे पैसे डी बी टीद्वारे येतात. तर त्यासाठी तुमचा आधार आणि रेशनकार्ड हे तुमचं updated असणं गरजेचं आहे. तर तुम्ही रेशनकार्ड म्हणजे कसं, तुम्ही तर म्हणाल की आम्हाला तर याआधी हप्ते आले आणि आमचं updated आहे म्हणून तर आले ना, परंतु नाही, तसं नाही. तुमच्या कुटुंबातील समजा एखादी सिनियर व्यक्ती जर दिवंगत झाली असेल तर त्यानंतर तुम्ही तुमचं रेशनकार्ड तुमच्या रेशन ज्याकडून तुम्ही घेतात त्याकडून तुम्ही अपडेट केलं का, नसेल केलं तर करून घ्या. आणि आधार तुमचं अपडेट केलेलं आहे का, सर्व त्याच्यात मोबाईल नंबर, फोन, तुमचा फोटो, तुमचं सगळं ॲड्रेस तुम्ही updated ठेवा तरच तुम्हाला एकवीसशे रुपये मिळणार आहे. कारण की सरकारने वरूनच आदेश दिलेले आहे, त्याप्रमाणे तुम्हाला आधार आणि रेशनकार्ड updated ठेवावं लागेल.